सोलापूर जिल्हा दूध संघाची पंढरपूर येथील जागा विक्रीस प्रतिसाद मिळतोय त्या जागेतून जवळपास बावीस कोटी पासष्ट लाख रुपये मिळणार आहेत त्यातून दूध उत्पादक संस्थांची बिले कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यात येईल असं आश्वासन संघाचे वाईस चेअरमन दीपक माळी यांनी दिलंय सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघाची त्रेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबुराव पाटील सभागृहात मंगळवारी पार पडली यावेळी अध्यक्ष स्नानावरून ते बोलत होते या प्रसंगी सिंह भोसले मारुती ॲडव्होकेट कळे शिवाजी पाटील शंभू भोसले उपस्थित होते माळी म्हणाले दूध उत्पादक संघाची दोन कोटीवर थकबाकी तसेच वाहन पेट्रोल कर्मचाऱ्यांचं वेतन अशी बरीच रक्कम आहे पंढरपूर येथील संस्थेच्या जागेची विक्री झाल्यानंतर लगेच सर्वांची देणी देण्यात येतील तोट्यातील दूध संघ वाचवण्यासाठी शासनाकडून प्रयत्न व्हावेत अशी आमची मागणी आहे संघाची सभा एक वाजता सुरू झाली अध्यक्ष दीपक माळी यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर समारोप करण्यास सभासदांकडून विरोध होत असताना अवताडे यांनी आभार मानून टाकले अवघ्या तीस मिनिटात सभा उरकली पत्रिकेवरील अनेक विषयांना सभासदांनी विरोध दर्शवला मात्र संचालक मंडळानं सर्व विषय चौदा एकमतानं मंजूर केल्याचं जाहीर केले यावरून वाद सुरू झाला खासगी दूध डेअरमुळे सोलापूर दूध सहकारी संघ अडचणीत आला त्यामुळे सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील यांनी व डी बी यांनी जिल्हा दूध संघाला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी पन्नास कोटींची आर्थिक मदत करावी अशी मागणी माजी संचालक शिवाजीराव पाटील सांदेकर यांनी केली आहे तसा ठराव सभेत मंजूर करण्यात आला